राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक मंडळाच्या वतीने परीक्षा घेण्यात आलेल्या एच एस सी परीक्षेमध्ये Chadur Railway तालुक्यातील पळसखेड येथील माध्यमिक कनिष्ठ महाविद्यालयाची विद्यार्थिनी संजना मोटघरे हिने ब्याऐंशी टक्के गुण मिळवून वाणिज्य शाखेतून Chadur Railway तालुक्यातून अव्वल स्थान पटकाविले. संजना मोटघरे ही एरंडगाव या छोट्याशा गावाची रहिवासी असून तिने अकाउंट विषयात शंभर पैकी अठ्ठ्याण्णव गुण व अर्थशास्त्र विषयात शंभर पैकी ब्याण्णव गुण मिळवले आहे. तसेच समीर गंथडे याने चौऱ्याहत्तर पॉईंट सदुसष्ट टक्के घेऊन कला शाखेतून महाविद्यालयातून प्रथम क्रमांक मिळविला आहे. या यशाबद्दल त्याचे प्राचार्य पंजाब चिरमाडे, प्रफुल्ल थोटे, केदार तसेच गावकरी मंडळींनी कौतुक केले. या यशाचे श्रेय संजना मोटघरे व समीर गंथडे यांनी आई वडिलांसह प्राचार्य व प्राध्यापकांना दिले आहे. या यशाबद्दल त्यांच्यावर सर्व स्तरातून कौतुकांचा वर्षाव होत आहे. Piyush Thombare, Vidarbha news, Chadur railway.